देहीचा साक्षी एक जो सकळ चित्त परिषक जो सचिदानंद निष्कलंक दावी कौतुक भक्तासी.
दावी कौतुक भक्तासी, भक्ताला कौतुक दाखवू लागलेला महाराज. सकळ देहीचा साक्षी होय, सगळ्या देहामध्ये तो साक्षी आहे. कसा आहे तो? जोपर्यंत देहामध्ये आहे तोपर्यंत देहाचं चलनवलन चालतं महाराज. आणि तो का देहातून गेला होय की देहाचं चलनवलन बंद पडतं. म्हणून देहाचा साक्षी तो आहे. भगवंत कसा आहे? देहाचा साक्षी आहे किंवा देहामध्ये आहे. अशा प्रकारचा भगवंत. आणि त्या भगवंतानं काय कौतुक केलं आणि ते श्रीधर स्वामी वर्णन करून आपल्याला सांगतात.
रजनी माझी कृष्णनाथ प्रवेशला तिच्या ग्रहात, तीस निद्रा लागली अद्भुत हरी सोडी कावडी ते.
अहो, रात्रीचा टाइम झालेला आहे. रात्रीच्या टायमाला भर बारा वाजता कृष्ण त्या गवळणीच्या घरी गेले आणि तिनं कावड बांधून उश्याला घेतली होती महाराज. हो, गाडगे पक्के बांधले होते आणि तिनं ठरवलं होतं उद्या सकाळी जाऊन मथुरेमध्ये हे विकायचे आणि याचे पैसे घेऊन यायचे आणि कृष्णाला हा मी कधीच खाऊ देणार नाही असा तिनं गर्व धरलेला होता. कृष्ण भगवंत मध्यरात्रीला गेले, ती गार झोपीमध्ये होते महाराज. हो, भुरू लागलेली होती आणि तेवढ्यामध्ये कृष्ण भगवंतानं तिथं जाऊन ते जे काही माट आहेत का माट, माटाचे शिलबंद केलेलं होतं महाराज तिनं माट, आणि ते माटाचे असणारे शिल भगवंतानं तोडलेले आणि भगवंत त्या ठिकाणी काय करतात?
गोर सर्व ही भक्षुनी रीती केली दुधानी, या माझी सर्पविंचू भरोनी पुढती बांधिली तैसी.
अहो, दह्याचे होते, दुधाचे होते, लोण्याचे होते, तुपाचे होते, सगळे जी काही गाडगे होते का सगळे भगवंतानं खाल्ले महाराज. आणि सगळे खाऊन त्याच्यामध्ये भगवंतानं विंचू आणि साप सोडले महाराज. हो, भगवंताला सगळंच होता येतं. विंचू होता येतं, साप होता येतं, मानव होता येतं, पशु होता येतं, पक्षी होता येतं, काही बी होता येतं महाराज भगवंताला. म्हणून करता सगळं दही दूध तूप लोणी भगवंतानं खाऊन घेतलं आणि आतमध्ये विंचू आणि साप त्या डेऱ्यामध्ये भगवंतानं सोडलेले आहेत.
पाली सरड बेंडूक अवघी मडकी भरली देत, खुनगाठ तैसीच निष्टंक जगदुद्धारे बांधिली.
सगळं खाऊन घेतलं भगवंतानं आणि सगळे गाडगे रिकामे केले आणि त्याच्यामध्ये साप सोडले, विंचू सोडले, पाली सोडल्या, सरडे सोडले, बिंडकुळ्या सोडल्या. अशा प्रकारे भगवंतानं जशा तसं बांधून ठेवलं, जसं तिनं बांधलं होतं का आणि तशा पद्धतीनं भगवंतानं बांधून ठेवलेलं आहे.
घरा गेला वनमाळी, गवळण उठली प्रातकाळी, कावडी खांदा घेतली, मथुरेसी गेली ते धवा.
हो, रात्रीच्या टायमाला भगवंत घरी निघून गेले महाराज. कृष्ण घरी निघून गेला. सकाळी लवकरच उठली पाच वाजता ही गवळण, आणि गवळण उठली. आता मथुरा लांब होती महाराज गोकुळेहून. सकाळी सकाळी उठली, कावड खांद्यावर घेतली आणि ती गवळण ते सगळं आपला माल विकण्यासाठी मथुरेला निघालेली आहे.
गावचे लोक आले ते क्षणी, गोरस पुसती गवळणी, येरी म्हणे दही दूध लोणी, चारी दिनसा हेती.
हो, तिनं नेलं आणि बाजारामध्ये मांडलं महाराज. एका सुईनं चारी मा माट बाजारामध्ये मांडले महाराज. चारी भरण्या एका सुईनं मांडल्या आणि तिनं सांगितलं चार माल आहेत ह्याच्यामध्ये, दही, दूध, लोणी आणि तूप. याच्यामध्ये चारी आणि एकदम ओरिजिनल आहेत म्हणली, डुप्लिकेट नाही. होय, तुपामध्ये ते काय असतं ते काय डालडा, तुपामध्ये डालडा मिसळलेला नाही.
डालडा.
हो, दही एकदम घट्ट आहे, दूधही पाणी टाकलेलं नाही आणि लोणी सुद्धा एकदम ओरिजिनल आहे. होय, गावरान गाईचं लोणी आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी माझा माल म्हणजे नंबर एकच असतो, मीच नंबर एक आहे, मग माझा माल काय डुप्लिकेट राहणार का? अशा प्रकारे बाजारामध्ये लोक आल्यानंतर आता गिरायकाला पटवून देणं मालकाचं कामच आहे की आपल्या मालाचं पटवणं त्या ठिकाणी पटवून देऊ लागलेली आहे.
एक म्हणती गोर एक म्हणती गोरस कैसा आहे, येरी म्हणे द्रव्यांना लवला आहे, कावडी सोडून या पाहे, मडकी जव उघडोनी.
हो, एक म्हणू लागला दूध कसं काय त्यातलं, ती म्हणली नंबर एक, कसलंच पाणी टाकलं नाही. म्हणले दही, दही तर घट्ट आहे म्हणले, लोणी, लोणी बी नंबर एक आहे, मग तूप, तूप बी ओरिजिनल आहे. आणि मग तुम्हाला घ्यायचंय ना अगोदर पैसे मोजायचे, उदार नाही. होय, आज नगद कल उदार, आज ब अजिबात उदार भेटणार नाही, नगदी पैसे द्यायचे आणि पैसे देऊन माल घेऊन जायचा. अशा प्रकारे ती गवळण घेणाराला गिरायकाला म्हणू लागलेली आहे.
तो सर्पविंचू ते वेळे भरभरातून निघाले, लोकावरी धावले डंकावया ते धवा.
लोक आले म्हणले माल म्हणले चांगला आहे, नंबर एक आहे, म्हणले तोंड उघडा नाही येते, आम्हाला बघू द्या ना. होय, माल घ्यायचा झाल्यानंतर बघावं लागतो आधी, आणि बघितल्यानंतर त्याचा भाव होतो महाराज. मग जे काय गिरायक होते ते म्हणले, मावशी म्हणले जे तोंड उघडा आम्हाला बघू द्या तुमचा माल. तिनं तोंड उघडले आणि तोंड उघडल्याबरोबर त्याच्यातून विंचू, साप, बेटकुळ्या, पाली, सरडे निघू लागल्या आणि गिरायकाच्या अंगावर पळू लागल्या महाराज, इंगू लागल्या. अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे.
सरड पाली चौकडे धावती, लोक बिदो बिद्दा पळती.
हो,
एक म्हणती कुंडी पापमती, गवळण आहे दुष्ट हे.
तोंड उघडल्याबरोबर साप निघाले, विंचू निघाले, पाली निघाल्या, सरडे निघाले, उंदरं निघाले, साप सुरळ्या निघाल्या. हो, मग काय साप सुरळी उंदरं सरडे काय निघतलच आहेत का महाराज? कुणाच्या धोत्रात, कुणाच्या पॅन्टीत. होय, अशा प्रकारे शिरू लागले आणि त्यावेळेस पळायला लागले महाराज लोक. आणि पळायला लागले, पळत असताना म्हणतात अरे ही काय म्हणले गवळण आहे का कोण आहे म्हणले, अरे ही पापी नाही म्हणले, आणि हिनं कशाला म्हणले हे सरडे बिंडकुळ्या साप विंचू पाली कशाला आणत म्हणले सापसुळ्या, अरे हिला धरा आणि मारा, अशा प्रकारे त्या ठिकाणी म्हणू लागलेले आहेत.
आमच्या गावावरी विघ्न विंचू सर्प कावडी भरून, इने सोडिले आणून कवटाळीन मोठी हे.
हो, हिनं आमच्या गावामध्ये आमच्या बाजारात होय हिनं साप आणले, विंचू आणले, पाली आणल्या, सरडे आणले, सापसुळ्या आणल्या, बेंडके आणल्या आणि आमच्या बाजारामध्ये सोडल्या. आता बाजारामध्ये एवढे जर सोडले जीव आणून, मग बाजाराची काय अवस्था झाली असेल? कुणी जिकडं तोंड फिरन तिकडं पळू लागले महाराज. हो, पालीन, सरडेन, सापसुळ्यान, सापन, विंचून, अ भयानक अशा प्रकारची अवस्था बाजाराची झालेली. सगळे लोक तिला शिव्या देऊ लागले महाराज अशा प्रकारे.
महाचांडाळीन गवळणी इस ताडन करावे धरोनी, तवती कावडी टाकोनी पळे उठोनी सत्वर.
हो, बाजार आहे महाराज तो, जे मनाला येईल ते लोक बोलायला लागले. नालायक आहे, बेश्रम आहे, मूर्ख आहे, आगावय म्हणले धरा आणि हाना म्हणले हिला, आता हिला धरायचं आणि हाणायचं सोडायचंच नाही अशा प्रकारे लोक म्हणले आणि धावले. धावल्यावर हिला आकार बघितला महाराज, म्हणजे आता भागणेवाले की शाबासकी, इथं जर राहिलं ना आपल्याला मारल्याशिवाय राहणार नाही, म्हणून कावड तिथं सोडून दिली तिनं गवळणीनं, आणि ती गवळण पळून गेलेली आहे.
लोक धावती क्रोधे करोनी, कावडी टाकली फोडोनी, सर्पविंचू धरोनी, लोक मारती ठाई ठाई.
अ रोकायला राग आला महाराज, लगेच काट्या हातामध्ये घेतल्या, सर्प निघालेले होते, विंचू निघालेले होते, पाली निघालेले होत्या, सगळे प्राणी मारले महाराज माणसाने. आणि त्यांना राग आला, धरा म्हणले ह्या म्हातारीला, धरा म्हणले मारा, अशा प्रकारे म्हणत असताना तिनं ऐकलं आणि ती पळून गेलेली आहे.
एक म्हणती गवळणी धरावे गे, येरी पळे गोकुळ मार्गे, ते निस्तेज होनी सर्वांगे, वाटे पडे अडखळोनी.
हा एक म्हणला धरा धरा म्हणला ह्या गवळणीला धरा, आणि तिबा म्हणले हिला धरून मारा, असं म्हण म्हणून तर तर ती पळाली, पळाली बाजाराच्या बाहेरच गेली. तिला वाटलं तर विंचून सापन पालीन सरडे आपल्या माठातून निघाल्यात आणि ह्या लोकायला त्रास दिलाय म्हणले यांनी, आणि आपल्याला हे मारल्याशिवाय राहणार नाहीत, म्हणून करता हो गोकुळाच्या वाटेनं पळाली महाराज. गोकुळाच्या दिशेनं ज्या वाटेनं आलती का त्या वाटेनं पळालेली आहे. धापा देत धापा देत धापा देत मागं बघत पुढं बघत हो पळू लागलेली आहे, बेजार झाले, गळून गेली.
धापा दाटे वाटे रडे, उलथोनी चिखला माझी पडे, लोक मारती धोंडे खडे, एक शेण हनिती.
पडे बाजार आहे महाराज ते होय, बाजारात बारा नमुन्याचे बारा लोक असतात होय, म्हणून करता तिच्या मागं धावलेले सगळे लोक कुणी दगड मारू लागले, कुणी लाकडानं मारू लागलं, कुणी चिखलानं मारू लागलं, कुणी शेण मारू लागलं, जे ज्याच्या हातात येईल ते मारू लागलं महाराज. तिथं सगळाच बाजार होता होय, शेण बी होतं ना, बैलाचा बाजार होता, शेण होतं. आता चिखल तर बाजारात असतोच की होय, चिखलानं शेणानं काटेनं कशानं बी मारायला चालू केलं, पळायच लागली ती पुढं, धापा देती धापा देती, अशा प्रकारची अवस्था त्या गवळणीची झालेली आहे.
यमुना उतरोनी गेली, यमुना उतरोनी गोपी गेली, गोकुळा माझी प्रवेशली, तीस पुन्हा मथुरावर जे झाली, लोक टपती मारावया.
हो यमुना उतरली आणि गोकुळेमध्ये आली महाराज होय. आता तिचा उपजीविका तिची दुधावर दह्यावर आणि तुपावर होती म्हणा होय. रोज आपलं दूध, दही, तूप आणि लोणी प्रत्येक दिवशी किंवा बाजारा दिवशी तिने घेऊन जायचं. आता कसं महाराज कुणी खावा घेऊन जातं आठ दिवसाला.